थंडी वाजायली का?
गार लागायला की.
हा.
आबाळ आले या. मग गार लागायला लागले, काय करावं गारवा. आणि आबाळा तर करम बी ना झालंय माय. नुसतं भन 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 लागायला लागलं या. काय करावं काय नाही, लय आबाळ बी आले बोरटावून, पाऊस पडायला कुणकड कुणकड पडायला लागलाय पाऊस. काय करावं काय नाही रे, पाऊस पडायला लागलाय, कसा करावं काय करावं की करम झालंय, भन भन लागायला लागलंय नुसतं. आता गरम गरम मासे आणले तर माशाची खाते मासा, एक कपभर प्यायचं. काय करावं?
मासे लय खाता हो.
मासं खाल्लं तर सर्दी जाते, पाय दुखायची कमी होते, पोटातला गॅस जातोय माशामुळं. मटणानं नाही पण माशाने गॅस जातोय. लोकांचे पायाशिवाय काय नाही. कसले कसले डॉक्टर आहेत, सारा गाव मामाचा आणि एक बी डॉक्टर नाही कामाचा. नुसते पाय बोंबलायला लागलेत लोकांचे पायच. किती गोळ्या खाव्या आणि काय नाही. साखर खाल्ली की मग तर लयच पाय दुखते साखरेनं तर.
मग साखर खायची नाही.
साखर बी खायची बंद केली. गुळ दिवाळी केली तर नुसती ह्याची केली, काय नाही गुळाची दिवाळी केली, करंज्या केल्या देव गुळाच्या, झालं बुंदी गाळली गुळाचीच. काय करावं आता?
पाय कमी वाटतात का नाही?
हा, पाय हाय तर दुखायले, कसं गोळ्या खाऊन खाऊन वैताग घेऊन गेला गोळ्यानं. पाय काय थांबायचे काम करणं झालं. जरा थोडे आले तर कमीवर जरा उली उली देखरो मासे सर्दी पायमध्ये की सर्दीचे पाय सारखी सर्दी सर्दी झाली. किती सर्दीच्या गोळ्या खाल्ल्या तेवढं बरं वाटतंय, मग अजून चालूच. काय करावं काय नाही. काय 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 ग.
खाऊन पिऊन नुसतं.
हां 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 लय केलं मा पायलीची पत लवकर करा. मी वर पिते फरा फरा आणि तुम्ही हळूच उंबऱ्याकडं सरा. लय दुखणं आलंय व, <laughs> लय दुखणं आलंय. 1-2 किलोचा मासा आणावं खायला.
थोडाच मागताय.
मी एकटीच खाते गटागटा, तुम्ही हळूच बाहेर सरा.
थोडाच मागताय अजून.
<coughs> हळूच बाहेर सरा. एक 4 किलोच्या रोट्या बाद झाल्या मला, लय दुखणं आलंय व. 4 किलोच्या भाकरी आणि 2 किलो मटण.
बस.
बाद झालं व. मी का थोडंच खाते, तेवढंच खाते, लय नाही खात. तुम्ही दुसरं आणून करून खा अजून. काय करावं आणि काय नाही. दिवाळी केली होती, 4 किलोचीच बुंदी खाल्ली, लय उगवलीशी खाल्ली. करंजा केल्या होत्या व. बघ पाच किती 2 किलो रव्याच्या केल्या होत्या, थोड्याच खाल्ल्या, 2 किलो रव्याच्याच खाल्ल्या, करंजा लय नाही खाल्ल्या. काय करावं, लयच दुखणं आलंय बघा. <laughs> लय दुखणं आलंय, काय करावं आणि काय नाही. आता काय खावं काय नाही, काय खावं काय नाही.
काय?
एक चार बिरेडचे पुढे खाल्ले बघा. दो चार कप चहा केला आणि बिरेडचे पुढे खाल्ले चार. <laughs> लय दुखणं आलंय बा, काय करावं आणि काय नाही. दुसऱ्यांदा लय खा वाटतंय बघा. घरचं म्हणलं की न ग बचत करा वाटतंय, बचत करायचं असतंय व घरचं.
चांगला आजार आहे की तुमचा.
हां, बाहेर दिलं ना एक 4-5 किलोची बिर्याणी बस झाली गो थोडी. 5 किलोची बिर्याणी खाली बस होते व. लय दुखणं आलंय.
काय चालू आहे किंवा हे?
माशाचा रस्सा.
असं.
सर्दी झाली का पहिले माशाचा रस्सा पित होते. सर्दी झाली, माशा रस्सा पार, माशा रस्सा प्या. चिंगळ्या मिगळ्या बरोबर आणा तर सर्दी राहत होती. आता सर्दीमुळे पाय बोंबलायला लागले. तर म्हणलं गरम गरम केले, थोडा प्यावा म्हणलं आधी रसा. माशाचा रसा चांगला असते, मसाला रस प्यायला.